हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या सेशनमध्ये आपल्याला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर युनिव्हर्सिटी म्हणजेच R T M N U यांच्या होणाऱ्या पीएचडी एंट्रन्स टेस्टसाठी रिसर्च मेथॉलॉजीचं प्रिपरेशन करत आहोत. जसं की आपल्याला माहिती आहे, पार्ट ए यामध्ये रिसर्च मेथॉलॉजीला फोर्टी मार्क्स देण्यात आलेले आहेत. तर त्या प्रिपरेशनला, त्या फोर्टी मार्क्सला कन्सिडर करून हे प्रिपरेशन आपण सुरू केलेलं आहे. एमसीक्यू थ्रू प्रिपरेशन आपण करत आहोत. आजचं हे आपलं दहावं लेक्चर आहे. नऊ लेक्चर्स ऑलरेडी आपले कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता आणि आपल्या प्रिपरेशनला सुरुवात करू शकता. Okay, so let's start with today session. Session start करण्यापूर्वी एक इम्पॉर्टंट सूचना किंवा संधी आहे त्या स्टुडंटसाठी जे स्टुडंट्स यावर्षीची एक्झाम टार्गेट करतायत, त्यांच्यासाठी स्पेशली रिसर्च मेथॉलॉजी म्हणजेच आपला जो पार्ट ए आहे, ज्यामध्ये आपण जनरल ॲप्टिट्यूड रिसर्च मेथॉलॉजी हा पूर्ण पार्ट कंप्लीट करण्यासाठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत. ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत गॅरंटीड सिलेक्शन मिळण्याचे चान्सेस, कारण या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत संपूर्ण अभ्यासक्रमातील नोट्स, संपूर्ण अभ्यासक्रमातील notes, mock test, video lectures, daily live lectures, one thousand five hundred plus M C Q P D F जी तुम्हाला प्रिपरेशन करण्यासाठी खूप हेल्पफुल ठरणार आहे. या फुल कोर्सची फीस फक्त सातशे नव्याण्णव रुपये आहे आणि प्रोसिजर देखील जॉईन होण्यासाठी खूप इझी आहे. इकडे दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि लगेचच जॉईन व्हा आर टी एम एनच्या प्रिपरेशनसाठी. न्यू बॅच जी आहे ती ट्वेंटी फर्स्ट जॅनपासून स्टार्ट होते. लवकरच आपलं रजिस्ट्रेशन करा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. ओके.
आजचा पहिला प्रश्न बघतोय, ANOVA technique is used in. ANOVA तंत्र वापरले गेले आहे किंवा वापरलं जातं कशामध्ये? मल्टिपल सॅम्पल्स, एकाधिक नमुने, युनिक सॅम्पल्स, अन्य नमुने, both of this, none of this. तर ॲनोवा टेक्निक जी आहे ती स्टॅटिस्टिकल मेथडमध्ये, स्टॅटिस्टिकल डेटामध्ये व्हेरिएबल्स वेगळे करण्यासाठी किंवा पुढच्या टेस्टसाठी व्हेरिएबल्स सेपरेट करण्यासाठी ही टेक्निक वापरली जाते. मग जास्तीत जास्त नमुने जेव्हा असतील तेव्हाच आपल्याला ही टेक्निक उपयोगी येईल किंवा त्याचा जास्त वापर केला जाईल. मग आपल्या इथं करेक्ट आन्सर काय असणार आहे? मल्टिपल सॅम्पल्स, एकाधिक नमुने जेव्हा असतात तेव्हा ॲनोवा टेक्निक ही वापरली जाते. वेगवेगळे व्हेरिएबल्स करण्यासाठी, सेपरेट ग्रुप फॉर्म करण्यासाठी ही टेक्निक आपण वापरतो रिसर्चमध्ये. Analysis of variance or ANOVA is a statistical method that separates observed variance data into different components to use for additional test. Additional test काय करायचं असतील आपल्याला रिसर्चमध्ये, स्टॅटिस्टिकल टेस्टमध्ये, तर त्यामध्ये वेगवेगळे डेटा डेटा जो जमा झालेला आहे त्यातून डिफरंट कंपोनंटमध्ये म्हणजे त्याचं वर्गीकरण करण्यासाठी किंवा दुसऱ्या वर्गामध्ये त्याचं विभागणी करण्यासाठी सेपरेट वर्गीकृत केलं तर आपल्याला त्याचं मोजमाप करणं देखील सोपं होतं. ही करण्यासाठी जी मेथड आहे त्याला आपण ॲनोवा असं म्हणतो. A one way ANOVA is used for three or more group of data. तर ॲनोवा जी आहे, वन वे ॲनोवा जी मेथड आहे ती तीन किंवा त्यापेक्षा जास्त ग्रुपसाठी किंवा त्यापेक्षा जास्त डेटा सेपरेट करण्यासाठी किंवा त्यावर काम करण्यासाठी ही वापरले जाते. To gain information about the relationship between independent and independent variables, म्हणजे त्यांच्याबद्दल माहिती मिळवण्यासाठी ही ॲनोवा टेक्निक वापरली जाते. म्हणजे चल हे स्वतंत्र आहेत की इंडिपेंडंट आहेत याची माहिती देखील आपल्याला या मेथडमधून, या टेस्टमधून, ॲनोवामधून, टेक्निकमधून मिळणार आहे. ॲनोवा टेक्निक आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघतो आपण सेकंड नंबरचा. Schedule is a technique of collecting data through. तर शेड्यूल हे डेटा गोळा करण्याचे एक तंत्र आहे. तर इथे आपण बघतोय की शेड्यूल हे एक टूल आहे डेटा कलेक्ट करण्याचं. Is a technique of collection data. एवढं तर आपल्याला माहिती झालं की ते एक कलेक्टिंग डेटाचं एक टेक्निक आहे शेड्यूल नावाचं. मग ते कशाद्वारे वापरलं जातं किंवा कशामध्ये वापरलं गेलं आहे हे आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन्स आहेत पोस्ट, टेलिफोन, दूरध्वनी, अँड एन्युमिनेटर, ऑब्झर्वेशन, निरीक्षण. त्याचे करेक्ट आन्सर आहे ए पोस्ट. पोस्ट पोस्ट जरी आता आपण ब बघतो की तार नावाची गोष्ट जी होती ज्याच्याद्वारे आपण इंटरव्ह्यू घेताना काही क्वेश्चन्स पाठवायचं, मग त्याचं आपल्याला आन्सर्स यायचं, ही सिस्टीम आता बंद झाली आहे. मेल थ्रू आपण जास्तीत जास्त कनेक्शन कनेक्ट करतो, कम्युनिकेशन करत असतो, फोनवर करत असतो. पण शेड्यूल ही जी टेक्निक आहे ती आपण लेखी पद्धतीनेच वापरू शकतो. म्हणून इथं आपलं करेक्ट आन्सर आलेलं आहे ए पोस्ट. तर शेड्यूल टेक्निक काय आहे नेमकं ते बघूया. Schedule is a tool or an instrument used to collect data from the respondent while interview is conducted. जे इंटरव्ह्यू घेणार आहेत त्यांच्याकडून ह्या प्रकारचं टूल किंवा इन्स्ट्रुमेंट वापरलं जातं इंटरव्ह्यू घेत असताना. The schedule is a presented by the interviewer, म्हणजे जो इंटरव्ह्यू घेणार आहे तो हे शेड्यूल प्रेझेंट करत असतो. The questions are asked and answer are noted down by him. J questions आपण विचारणार आहोत किंवा विचारले गेलेले आहेत ते त्यांच्याद्वारे आपल्याकडे नोट केले जातात. Schedule contains questions, statement on which opinions are elicited and blank spaces, tables or filling up the respondents. J respondents आहेत म्हणजे आपण ज्यांचा इंटरव्ह्यू घेणार आहोत किंवा ज्यांच्याकडून आपण माहिती मिळवणार आहोत त्यांच्यामध्ये त्यांच्यासाठी हे क्वेश्चन तयार केले गेलेले असतात. त्या शेड्यूलमध्ये क्वेश्चन्स असतात, स्टेटमेंट्स असतात ज्याच्यावर त्यांचं ओपिनियन आपल्याला घ्यायचं आहे, जे आपल्याला रिसर्चमध्ये उपयोगी येणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यातच ब्लँक स्पेसेस आणि टेबल्स सोडलेले असतात ज्याच्यामध्ये रिस्पॉन्डंट्स आपले आन्सर्स नोंदवू शकतात. अशा प्रकारचं हे शेड्यूल असतं. हे एक टूल, इन्स्ट्रुमेंट आहे, टेक्निक आहे डेटा कलेक्शनचं असं आपण म्हणू शकतो. मग हे जे प्रेझेंट करायचं असतं ते आपल्याला पोस्टद्वारेच प्रेझेंट करू शकतो. टेलिफोनवर हे आपण फिल करण्यासाठी देऊ शकतो का? नाही. मग म्हणून आपल्या इथं करेक्ट आन्सर आलं होतं पोस्ट. शेड्यूल हे कशामध्ये वापरलं जातं? तर पोस्टमध्ये वापरलं जातं.
नेक्स्ट क्वेश्चन आहे थर्ड नंबरचा. While planning an observation, one should not keep in mind. एखादी निरीक्षणाची योजना आखत असताना एखाद्याने हे लक्षात ठेवू नये. क्वेश्चन वाचताना नीट लक्षपूर्वक वाचायचं आहे. Should not keep in mind म्हणजे लक्षात नाही ठेवायचं आहे एखाद्याने ऑब्झर्वेशनचं प्लॅनिंग केलं तर. तर काय कुठली गोष्ट नाही लक्षात ठेवायचं आहे? ऑप्शन्स बघायचे आहेत. Tools and techniques need to be avoided in recording observation. निरीक्षण नोंदवताना साधने व तंत्रे टाळणे आवश्यक आहे, हे लक्षात नाही ठेवायचं. What should be recorded, काय रेकॉर्ड करावे हे लक्षात नाही ठेवायचं. How to ensure accuracy of observation, निरीक्षणाची अचूकता कशी सुनिश्चित करावी हे लक्षात नाही ठेवायचं. How the observation should be recorded, निरीक्षणाची नोंद कशी करावी हे लक्षात नाही ठेवायचं. तर यापैकी करेक्ट आन्सर आहे ते आहे what should be recorded, काय रेकॉर्ड करावं हे आपल्याला लक्षात नाही ठेवायचं आहे. जे आपल्याला समोर दिसतंय ते सगळं ऑब्झर्व करायचं, ते सगळं आपल्या मेमरीमध्ये रेकॉर्ड करायचं आहे आणि त्यानंतर मग आपण जेव्हा रिसर्च करू तेव्हा आपल्याला सगळ्या प्रत्येक गोष्टीचा, प्रत्येक निरीक्षणाचा उपयोग आपल्या रिसर्चमध्ये होतो. म्हणून जेव्हा आपण प्लॅनिंग करत असतो तेव्हा आपल्याला हे लक्षात नाही ठेवायचं की आपल्याला काय रेकॉर्ड करायचं आहे. रेकॉर्डशिवाय आपल्याला ऑब्झर्वेशन जे जे मिळतंय ते सगळं आपल्याला ऑब्झर्वेशन तिथे करायचं आहे. प्लॅनिंग अँड इव्हॅल्युएशन ऑब्झर्वेशन म्हणजे ऑब्झर्वेशन करताना किंवा ऑब्झर्वेशनचं प्लॅनिंग करताना काय काय करायला पाहिजे. Define the goal in general, this has been done already, but as it is fundamental to success, it is it is repeated here. जसं की म्हणजे काय करायचं, आपल्याला गोल लक्षात ठेवायचं आहे, पण काय रेकॉर्ड करायचं आहे, आपल्याला गोल ठरलं की हे आपल्याला साध्य करायचं आहे आणि याबद्दल आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे, पण यामध्ये फक्त एवढंच ऑब्झर्वेशन करायचं आहे हे लक्षात नाही ठेवायचं, फक्त गोल लक्षात ठेवायचं आणि सगळं ऑब्झर्व करायचं आहे, काय रेकॉर्ड करायचं हे लक्षात नाही ठेवायचं. Differentiate what does this goal look like in classroom. Develop the observation plan collaboratively through partner, select set a date. म्हणजे सुरुवातीला काय करायचं आपल्याला डिफरन्शिएट करायचं आहे, नेमकी कुठली गोष्ट आपल्याला ऑब्झर्व करायची आहे, डेव्हलप करायचं आहे की नेमकं कुठल्या गोष्टीवरती ऑब्झर्व करायचं आहे, त्याच्याबद्दल अजून काय काय गोष्टी लागणार आहेत ऑब्झर्व करण्यासाठी डेव्हलप करायचं आहे, प्लॅन कोलॅबरेटली करायचा आहे, सगळ्यांनी मिळून तो प्लॅन करायचा आहे, आपल्याला जे काही पार्टनर असतील किंवा आपल्यासोबत जे रिसर्च करणार आहेत त्यांना घ्यायचं आहे सोबत, आणि नंतर मग एक डेट सिलेक्ट करायची आहे, वेळ सिलेक्ट करायची आहे ऑब्झर्वेशनसाठी किंवा कालावधी सेट करायचा आहे की कुठे आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघतोय आपण फोर्थ नंबरचा. Four important technique use to explore the information need of user are. वापरकर्त्यांची माहिती जाणून घेण्यासाठी वापरली जाणारी चार महत्त्वाची तंत्रे आहेत. कोणती आहेत ते आपल्याला ऑप्शन्सपैकी सांगायचे आहेत. ऑप्शन्स आहेत क्वेश्चनायर, इन्व्हेस्टिगेशन, डायरी आणि ऑब्झर्वेशन, म्हणजे प्रश्नावली, तपासणी, डायरी आणि निरीक्षण. बी आहे questionnaire, interview, diary, observation. Same आहे, फक्त इन्व्हेस्टिगेशनच्या ऐवजी इंटरव्ह्यू आहे. सीमध्ये क्वेश्चनायर, इन्व्हेस्टिगेशन, रिपोर्ट आणि ऑब्झर्वेशन. त्याच्यानंतर आहे D none of the above. तर याचं करेक्ट आन्सर काय असेल आपलं?
B questionnaire, interview, diary and observation. डायरीमधून पण आपल्याला माहिती मिळते, इंटरव्ह्यूमधून पण माहिती मिळते, क्वेश्चनायरमधून पण माहिती मिळते, ऑब्झर्वेशनमधून पण माहिती मिळते. या सगळ्यांमधून आपल्याला माहिती मिळू शकते, म्हणून आपलं करेक्ट आन्सर जे आहे इथं बी आलेलं आहे. एमध्ये इन्व्हेस्टिगेशन आहे, जास्त तपासणीमध्ये आपल्याला जास्त एवढी माहिती मिळू शकणार नाही जेवढी या चार ऑप्शन्समधून किंवा या चार इम्पॉर्टंट टेक्निक्समधून आपल्याला मिळू शकते. मग सीमध्ये काय चुकीचं आहे तर इन्व्हेस्टिगेशनच तिथे पण आलेलं आहे, मग आपलं करेक्ट आन्सर इथे बी आलेलं आहे. Here are the top six data collection methods. तर मेथड्समध्ये कुठल्या कुठल्या अजून मेथड आहेत? टॉप सिक्स मेथड इथे दिलेले आहेत आपल्याला, जे आहेत फर्स्ट आहे इंटरव्ह्यू आहे, त्याच्यामध्ये मुलाखतमधून आपण डेटा गोळा गोळा करू शकतो. नेक्स्ट आहे questionnaire and survey. Questionnaire माहिती आपण क्वेश्चन देतो आणि त्याचे आन्सर्स मिळवण्याचा प्रयत्न करतो. सर्वेमध्ये पण सेम प्रोसेस आहे. ऑब्झर्वेशन, ऑब्झर्वेशन तर निरीक्षण स्वतः प्रेझेंट राहून आपण करतो. डॉक्युमेंट अँड रेकॉर्ड्स, डॉक्युमेंट्सवरती जे काय ऑलरेडी डॉक्युमेंट आपल्याकडे आहेत किंवा जे लोक एखादं काम करताना डॉक्युमेंट्स तयार करून ठेवतात त्याचाही उपयोग आपल्याला डेटा कलेक्शनमध्ये होतो, मग ते मेथड देखील एक आपण यूज करू शकतो. फोकस ग्रुप्स, ओरल हिस्ट्रीज हे सगळे जे आहेत ते डेटा कलेक्शनच्या मेथड्स आहेत. टॉप सिक्स मेथड्स यांना आपण म्हणू शकतो. ह्या मेथड्सद्वारे आपण डेटा कलेक्शन करतो आणि सोप्या पद्धतीने होतं, कारण हे सगळे टेक्निक्समुळे. नेक्स्ट क्वेश्चन आहे फिफ्थ नंबरचा, questionnaire is widely use tool use tool in which type of research. प्रश्नावली कोणत्या प्रकारच्या संशोधनात वापरली जाते? प्रश्नावली म्हणजे काय माहिती आपल्याला, आपण प्रश्न देतो, प्रश्नांची यादी देतो आणि त्याची उत्तरं मग आपण समोरच्या व्यक्तींकडून किंवा ज्या व्यक्तींना आपण निवडलेलं आहे ॲज अ सॅम्पल म्हणून त्यांच्याकडून ही माहिती मिळवत असतो. तर ते जे क्वेश्चनायर आहेत ते आपण कुठल्या टाईपच्या रिसर्चमध्ये करत असतो. ऑप्शन्स आहेत सर्वे रिसर्च, सर्वेक्षण संशोधन, एक्सपेरिमेंटल रिसर्च, प्रायोगिक संशोधन, हिस्टॉरिकल रिसर्च, ऐतिहासिक संशोधन, केस स्टडी रिसर्च म्हणजे आपण केस स्टडी रिसर्च मराठीमध्ये आपण म्हणूया, कारण आपल्याला त्याच्यासाठी प्रकरण अभ्यास रिसर्च संशोधन हे यापेक्षा केस स्टडी हा विषय किंवा शब्द सोपा आहे म्हणून आपण केस स्टडी रिसर्चच म्हणूया. तर यामध्ये करेक्ट आन्सर जे आहे ते आहे ए सर्वे रिसर्च, सर्वेक्षण संशोधन. सर्वेक्षण संशोधन का? कारण त्याच्यामध्ये सुद्धा आपण काही क्वेश्चन्स देतो आणि लोकांकडून त्याचे आन्सर्स घेतो आणि मग त्या विषयावरचा तो आपला सर्वे होतो, मग तिथे पण आपण क्वेश्चनायर यूज करतो, म्हणून त्याला आपण करेक्ट आन्सर आपल्या इथे आलेला आहे सर्वे रिसर्च. सर्वे रिसर्चमध्ये आपण क्वेश्चनायर जास्त यूज करतो. The questionnaire is the main instrument for collecting data in survey research. तर सर्वे रिसर्चमध्ये मेन इन्स्ट्रुमेंट आहे क्वेश्चनायर आहे. Basically, it is a set of standardized question, often called items, which follows a fixed scheme in order to collect individual data about one or more specific topics. Sometimes questionnaire are confused with the interviews.
Interviews. तर काय म्हटलेलं आहे त्यांनी आपल्याला की हा एक स्टँडर्ड फॉर्म आहे ज्याच्यामध्ये क्वेश्चन ठरलेले असतात. मग त्याच्यामध्ये आपण हे क्वेश्चन्सद्वारे आपण एका व्यक्तीसोबत म्हणजे एका सॅम्पलनी किंवा जास्त सॅम्पल्सला देखील आपण ह्या टॉपिकवरती डेटा कलेक्ट करण्यासाठी किंवा डेटा कलेक्ट करण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो क्वेश्चनायरचा. Sometime questionnaire are confuse with interviews, म्हणजे काही काही वेळेस हे जे इंटरव्ह्यू आपण घेतो तेव्हा हे क्वेश्चनायर आपल्याला कन्फ्यूज करत असतात किंवा कन्फ्यूज असतात की याचा आन्सर कसं द्यायचा आहे. काही लोकांसाठी ते क्वेश्चन्स वेगळे असू शकतात, काही लोकांसाठी ते योग्य क्वेश्चन्स असू शकतात. असे देखील अडचणी त्याच्यामध्ये येऊ शकतात. पण सर्वे रिसर्चमध्ये क्वेश्चनायरचा वापर हा मेन इन्स्ट्रुमेंट म्हणून केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन आहे सिक्स नंबरचा, Which of the following is one do not included in measure of central tendency? मध्यवर्ती प्रवृत्तीच्या उपायांमध्ये खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश नाही? उपाय किंवा मेजर्स म्हणजे माप असं देखील आपण इथे घेऊ शकतो. अरिथमॅटिक मीन, अंकगणित मीन, मेडियन मध्यम, मोड, स्टँडर्ड डेव्हिएशन प्रमाणित चलन विचलन. तर included in measures of central tendency म्हणजे जे याच्यामध्ये वन do not included म्हणजे बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत, फक्त एक गोष्ट जी आहे ते ऑप्शनमध्ये नाही आहे जी सेंट्रल टेंडन्सीमध्ये नाही आहे. त्याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे डी, स्टँडर्ड डेव्हिएशन. प्रमाणित विचलन जे आहे ते या central tendency measures of central टेंडन्सीमध्ये नाही आहेत. बाकी अरिथमेटिक मीन, मेडियन, मोड या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला एकदा स्टॅटिस्टिक्समध्ये होऊन गेलेल्या आहेत. त्याचा देखील वापर कसा करायचा आपल्याला जेव्हा त्याचा विषय येईल किंवा आपल्या सिलेबसमध्ये जेव्हा ते असेल ते आपण वापर करून बघणार आहोत. पण त्याआधी इथे जे ऑप्शन्स आहेत किंवा मेजर्स ऑफ सेंट्रल टेंडन्सीमध्ये याचा वापर केला जातो किंवा या हे इन्क्लुडेड असतात हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. स्टँडर्ड डेव्हिएशन त्याच्यामध्ये करेक्ट आन्सर नाही, म्हणून आपल्या प्रश्नाचा आन्सर जे आहे ते डी आलेलं आहे, कारण आपल्याला त्यांनी विचारलं आहे one do not included. In statistic, a central tendency is a central or typical value for a probability distribution. Probability डिस्ट्रीब्युशनसाठी he central tendency method किंवा मेजर्स जे आहेत ते आपण काढतो टिपिकल व्हॅल्यू मिळवण्यासाठी. कशामध्ये? स्टॅटिस्टिक्समध्ये. It may also be called central or location of the distribution. याला आपण सेंटर किंवा लोकेशन म्हणू शकतो डिस्ट्रीब्युशनचं. जे आपल्याकडे डेटा आहे त्याचं डिस्ट्रीब्युशन काढण्याचं किंवा डिस्ट्रीब्युशन करण्याचं, वर्गीकरण करण्याचं हे सेंटर आहे असं आपण म्हणू शकतो. Colloquially, measures of tender central tendency are often called averages. त्याला आपण ॲव्हरेजेस असं देखील म्हणतो. The term central tendency dates from late nineteen twenties. He terms कधी आलेली आहे आपल्याला अभ्यासामध्ये? तर एकोणीसशे वीसमध्ये, एकोणीसशे वीसच्या शेवटी शेवटी. Mean, median, mode. Each of these measures calculate the location of central point using different method. वेगवेगळ्या मेथड वापरून, म्हणजे मीन, मेडियन, मोड या प्रकारच्या वेगवेगळ्या मेथड वापरून आपण जे सेंट्रल पॉईंट्स काढायचे असतात आपल्याकडे डेटा आहे त्याचा, तर ते कॅल्क्युलेट करण्यासाठी या मेथड्स आपण वापरत असतो. Choosing the best measure of central tendency depend on the type of data you have.
तर यापैकी कुठली पद्धत आपल्याला वापरायची आहे हे आपण कशावरून ठरवतो? जो आपल्याकडे डेटा जमा झालेला आहे किंवा आपल्याकडे डेटा आहे त्यावरून आपण ठरवतो की आपल्याला कुठली मेथड आपल्याला रिसर्चमध्ये वापरायची आहे सेंट्रल पॉईंट करण्यासाठी किंवा डिस्ट्रीब्युशनसाठी. नेक्स्ट क्वेश्चन आहे सेवन्थ नंबरचा. Questionnaire is a dash dash. प्रश्नावली म्हणजे काय? डॅश डॅश आहे. काय आहे? रिसर्च मेथड आहे, संशोधन पद्धत आहे, मेजरमेंट टेक्निक आहे, मापन तंत्र आहे, tool for data collection, data collection data data संकलनाचे साधन आहे, डेटा अनालिसिस टेक्निक आहे, डेटा विश्लेषण तंत्र आहे. तर रिसर्च मेथड असू शकत नाही. मेजरमेंट टेक्निकमध्ये थोडंसं आपण कन्फ्यूज होऊ शकतो, पण हे एक टूल आहे डेटा कलेक्शनचं. याद्वारे आपण डेटा कलेक्शन करत असतो आणि हा आपल्याला मदत करत असतं क्वेश्चनायर डेटा कलेक्शनसाठी. आपण एक लास्ट क्वेश्चन देखील बघितला, त्याच्यामध्ये क्वेश्चनायर ही सर्वे रिसर्चमध्ये जास्त उपयोगी येते आणि हे एक महत्त्वाचं इन्स्ट्रुमेंट किंवा टूल असं आहे वापरलं जातं सर्वे रिसर्चमध्ये, असं आपण वाचलं होतं किंवा अभ्यासलं होतं. मग इथे आपल्याला काय आन्सर यायला पाहिजे? Questionnaire is a tool for data collection, not a data analysis technique, not measurement technique or not research method. म्हणून आपला करेक्ट आन्सर आहे C, tool for data collection, data संकलनाचं साधन आहे questionnaire. The questionnaire is the main instrument for collecting data in survey research. Basically, it is a set of standard question, often called its item. तेच एक्सप्लेनेशन येणार आहे की क्वेश्चनायर कशी यूज होते आणि का ते आपलं कलेक्टिंग डेटाचा महत्त्वाचं इन्स्ट्रुमेंट आहे का, टूल जे आहे ते महत्त्वाचं काय आहे किंवा रिसर्चमध्ये क्वेश्चनायर हे टूल म्हणून का वापरलं जातं. Same explanation with last question. Next question आहे एट नंबरचा, how many points should be on a rating scale have. Rating स्केलमध्ये किती पॉईंट्स असावेत? सुरुवातीला रेटिंग स्केल म्हणजे काय आपल्याला माहिती पाहिजे. रेटिंग स्केल म्हणजे काय? एखादा क्वेश्चन असा असतो की तुम्हाला आत्ता आलेला मूवी किती प्रकारे किती पटीमध्ये आवडलेला आहे असा प्रश्न असल्यानंतर स्टार्स आपण देत असतो. ती एक रेटिंग स्केल झाली. म्हणजे त्या स्केल्स जे स्टार्स आहेत त्याच्यामध्ये रेटिंग स्केल असते one to five. One to फाईव्हमध्ये किती स्टार्स मिळाले त्याच्यावरून मूवीची क्वालिटी किंवा मूवीचा फेमस रिव्ह्यू कसा आहे तो आपल्याला समजत असतो. फाईव्ह स्टार असतील तर एकदम बेस्ट, वन स्टार असेल तर बघण्याच्या लायक नाही आहे मूवी असं आपण ठरवत असतो. तर ती रेटिंग स्केल असते. तर त्याच्यावरती किती पॉईंट्स असावेत हा आपला प्रश्न आहे. ऑप्शन्स आहेत five, four, ten D somewhere from four to eleven points, कुठेतरी चारपासून ते अकरा अकरा पॉईंट्सपर्यंत. त्याचं करेक्ट आन्सर आहे D somewhere from four to eleven points, कुठेतरी चारपासून ते अकरा पॉईंट्सपर्यंत. का पाच, चार, दहा याच्यापेक्षा जास्त आपण कशामध्ये आन्सर्स देऊ शकतो तर चार ते अकरामध्ये. म्हणून हे जे आहे how many points should be a rating scale have, तर त्याचा करेक्ट आन्सर आहे डी. म्हणजे जास्तीत जास्त पॉईंट्स असतील तर आपण म्हणजे जो आन्सर देणार आहे किंवा मुल मुलाखत दा दाता जो आहे, जो आपल्याला डेटा कलेक्ट करण्यासाठी मदत करणार आहे, डेटाची इन्फॉर्मेशन पुरवणार आहे, तो जो कर त्याला हे सोपं जाईल की मार्क करणं, रेट करणं. म्हणून त्याच्यासाठी हे पॉईंट्स चार ते अकरा पॉईंट्स असणे गरजेचं आहे रेटिंग स्केलवरती.
Rating scale is a define as a close ended survey question. तर रेटिंग स्केलला छोट्या वाक्यात किंवा असं काय म्हणू शकतो आपण, एक सर्वे क्वेश्चन असतो, क्लोज एंडेड म्हणजे ज्याला एंड आहे. Used to represent respondent feedback in a comparative form for a specific particular feature, product, service. म्हणजे याच्यामध्ये काय देतो आपण की रिस्पॉन्डंट जे आहेत ते फीडबॅक देत असतात एका फॉर्ममध्ये. स्पेसिफिक फीचर असो, प्रोडक्ट असो, सर्व्हिस असो, त्याच्याबद्दल हा फीडबॅक फॉर्म असू शकतो रेटिंग स्केलमध्ये. It is the one of the most established question type for online and offline survey where the survey respondents are expected to rate or attribute for features. म्हणजे एखादा फीचर्स असेल, त्याच्याबद्दल जर माहिती मिळवायची असेल तर ह्या प्रकारचं टेक्निक आपण वापरू शकतो रेटिंग स्केलचं, ज्याच्यामध्ये आपण ऑनलाईन किंवा ऑफलाईन सर्वे करू शकतो. दोन्हीपैकी कशी पद्धत आपण रेटिंग स्केल असेल तर वापरू शकतो रेटिंग स्केलनी. जसं की आता बघतो, नवीन फीचर आलं, नवीन सॉफ्टवेअर आलं, तर त्याच्याबद्दल रेटिंगसाठी ऑनलाईन प्रकारचा असा फीडबॅक घेतला जातो, ज्याला आपण क्लोज एंडेड सर्वे क्वेश्चन म्हणतो किंवा रेटिंग स्केलद्वारे हे घेतले जातात. Rating scale is a variant of popular multiple choice question. Multiple choice क्वेश्चनसारखं असतं, म्हणजे एकच स्केल असते, त्याच्यामधून आपल्याला एक करेक्ट आन्सर चॉईस करायचं असतं, पण आपल्याला जे वाटतं ते स्केलवरती आपण नोंदवू शकतो. Which is widely used for uh, used to gather information that provides relative information about the specific topics. हे आपल्याला प्रॉपर इन्फॉर्मेशन देत नाही, पण रिलेटिव्ह इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी मदत करतं एका स्पेसिफिक टॉपिकवरती, एका स्पेसिफिक सर्व्हिस, फीचर्स किंवा प्रोडक्टवरती. अशा प्रकारे आपण रेटिंग स्केल समजून घेऊ शकतो आणि रेटिंग स्केल काय आहे हे आपल्याला समजलं असेल. नेक्स्ट क्वेश्चन आहे नाईन्थ नंबरचा. A histogram is a graphical representation of. Histogram हे ग्राफिकल प्रतिनिधित्व आहे कशाचं? ऑप्शन्स आहेत the cause and effect relationship of data point, data पॉईंटचे कारण आणि परिणाम संबंध, the variation of the set of data, डेटाच्या संचामधील फरक, historical trend of critical data over the period of time, विशिष्ट कालावधीत गंभीर डेटाचा ऐतिहासिक कल, critical critical to quality data, गुणवत्तापूर्ण डेटासाठी गंभीर किंवा महत्त्वाचा. त्याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे B, the variation in the set of data. का? तर हिस्टोग्राम हा एकाच विषयाचा किंवा गोष्टीचा असतो, पण तो त्या वस्तूमध्ये कसा बदल झाला किंवा त्यामध्ये काय बदल झाले, म्हणजे डेटाच्या संचातील बदल याच्यामध्ये आपल्याला दाखवत असतो, फरक आपल्याला इथं दाखवत असतो. म्हणून हे करेक्ट आन्सर आपलं बी इथे आलेलं आहे, the variation in the set of data histogram presents. A histogram is a graphical representation of data where the data is grouped into the continuous number ranges. म्हणजे कंटिन्युअस रेंजेस नंबरमध्ये हा डेटा असतो. बार ग्राफमध्ये जसं मध्ये स्पेस असतो तसा हा हिस्टोग्राममध्ये नसतो स्पेस, तो डायरेक्ट कंटिन्युअस नंबरमध्ये दिलेला असतो. And each range correspond to the vertical bar, म्हणजे व्हर्टिकल बारसोबत ती कंटि करस्पॉन्डन्स रेंजमध्ये असते.
The horizontal axis displays the number of range. Horizontal axis जे आहे ते आपल्याला नंबरची रेंज दाखवते, तर दुसरी व्हर्टिकल ॲक्सिस फ्रिक्वेन्सी दाखवत असते किंवा represents the amount of data is presented in each range, म्हणजे ज्या रेंजमध्ये डेटा प्रेझेंट आहे ते आपल्याला दाखवत असते. खाली एक्झाम्पलसाठी आपण एक हिस्टोग्राम्स घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये हिस्टोग्राम ऑफ अरायवल्स आहे. अरायवल्स पर मिनिट पर मिनिट दिलेलं आहे आणि खाली मिनिट दिले झिरो टू बारापर्यंत आणि त्याची फ्रिक्वेन्सी दिलेली आहे की एका मिनिटाला किती अरायवल्स आहेत. जसे की पहिल्या याच्यामध्ये दाखवले शून्य, शून्याला शून्य आहे, त्याच्यानंतर म्हणजे शून्य एक एक नंबरला किंवा एका मिनिटाला एक फ्रिक्वेन्सी आहे किंवा एक अरायवल आहे असं दाखवतो. नेक्स्टमध्ये चेंज झालेलं आहे असं पटापट हिस्टोग्राममध्ये आपल्याला फटाफट दाखवलेले असतात नंबर्स फटाफट. बार ग्राफमध्ये आपल्याला मध्ये स्पेस असतो किंवा टाईम दाखवलेला असतो, पण इथे तसं नाही आहे, पटापट कंटिन्यू नंबर्स रेंजेसमध्ये हिस्टोग्राम आपल्याला दाखवलं असतं किंवा अरायवल्स दाखवलेले आहेत. एक्झाम्पल म्हणून बघितलेलं आहे आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे टेन्थ नंबरचा, dash dash Pareto analysis is a technique for prioritizing type of sources of problems. Pareto विश्लेषण प्राधान्य देण्याचे प्रकार किंवा सामान्यांचे स्रोत असे तंत्र आहे. कशाचं तंत्र आहे हे? ऑप्शन्स आहेत कॉज अँड इफेक्ट डायग्राम, कारण आणि प्रभाव प्रकृती आकृती, पॅरेटो अनालिसिस म्हणजे पॅरेटो विश्लेषण, स्कॅटर डायग्राम्स स्कॅटर आकृती, अ प्रोसेस मॅप एक प्रक्रिया नकाशा. तर Pareto analysis is a technique for prioritizing type of source of problem, त्याला आपण पॅरेटो अनालिसिस असंच म्हणतो. याचं करेक्ट आन्सर देखील बी आहे, पॅरेटो अनालिसिस, पॅरेटो विश्लेषण हे टेक्निक आपण प्राधान्यानं वापरतो किंवा समस्यांचा स्रोत आहे. Pareto analysis is a technique that can be used for business decision making, but it also has application in many different fields from economics to quality control. म्हणजे हे जे टेक्निक आहे पॅरेटो अनालिसिस टेक्निक, ते बिझनेस डिसिजन मेकिंगसाठी, बिझनेसमधले डिसिजन घेण्यासाठी वापरलं जातं किंवा इकॉनॉमिकमध्ये क्वालिटी कंट्रोल करण्यासाठी म्हणजे क्वालिटी नियंत्रण ठेवण्यासाठी ह्या प्रकारचं ॲप्लिकेशन आपण करतो. बाकी भरपूर फील्ड्समध्ये देखील याचा वापर केला जातो. यामध्ये एटी ट्वेंटी रूल आहे as a decision making technique. Decision making टेक्निकमध्ये eighty twenty rule याच्यामध्ये वापरला जातो पॅरेटो ॲनालिसिसमध्ये. Pareto analysis statistically separates limited number of input factor. याच्यामध्ये इनपुट फॅक्टर्स जे आहेत, जे रिसर्चमध्ये आपण वापरणार आहोत इनपुट फॅक्टर, त्याच्यामध्ये सेपरेट केले जातात, either desirable or undesirable, as having a greatest impact on the outcome. आउटकमवरती आपल्याला त्याचा रिझल्ट दिसून येतो. मग त्याची इच्छा इच्छेनुसार आपण टाकलेले फॅक्टर्स आहेत किंवा अनिच्छेनुसार म्हणजे अनैच्छिक देखील फॅक्टर्स त्याच्यामध्ये इनपुट झालेले असतात, तर त्यावरती देखील आपला आउटकम चांगलं दिसून येतं किंवा आपल्याला त्याचा इम्पॅक्ट चांगला दिसून येतो पॅरेटो ॲनालिसिसमुळे, पॅरेटो ॲनालिसिस टेक्निकमुळे. अशा प्रकारे आजचे दहा क्वेश्चन्स आणि दहा कन्सेप्ट्स आपल्या इथे झालेले आहेत. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण नेक्स्ट टॉपिकवरती बघणार आहोत दहा क्वेश्चन्स आणि दहा कन्सेप्ट. आजच्या सेशनसाठी धन्यवाद.